Good morning. चला, फायनली आता निघायची वेळ झाली. आम्ही निघालो आहे आता, म्हणजे चेन्नईमधून रूममधून हॉटेल सोडतोय आता. आता हा रूममधून बाहेर जायचं, थोडा ब्रेकफास्ट करायचा आणि त्यांची गाडी येते, त्या गाडीमध्ये जायचं. जे मेन्स काही स्पॉट ठरलेले आहेत ते स्पॉट, हां, ते स्पॉट आपल्याला त्यांनी दाखवणार आहेत. नंतर आपल्याला स्टेशनवरती सोडणार आहेत. सगळी तयार झाले, लगेज भरून चालले आहेत. आता निघायचं. या गाड्या तयार आहेत.
होतच नाही.
पिशी टाक खाली.
पुढं व्हिडिओ काढते आहे.
हां, ये चल. हे बघ, हे बघ. बॅग आम्ही गाडीमध्ये ठेवून, ही कंपनीची गाडी ही आम्हाला आता 2-3 स्पॉट चेन्नईमधले दाखवणार. त्यानंतर आम्हाला स्टेशनला सोडणार.
माझी कुठे निघाले, कुठे निघाले फिरायला? परत कुठं? पंढरपूरला.
म्हणजे आमचे टोटल
पंढरपूरला जायचं नाही का? का नाही? आपलं घरी यायचं असतं बाबा, आपलं दादू एकटा आहे.
जे स्पॉट आम्हाला दाखवणार होते तिथं आम्ही उतरलो. पाठीमागं बस लावलेले, आम्ही निघालो. छान असे रेडी होऊन आलो होतो. आता छान छान स्थळं बघायचे, एन्जॉय करायचा.
हो सर.
ए अन्ना, अन्ना, अरे पीछे अन्ना, पीछे आना अन्ना,
अन्ना, अन्ना, अन्ना,
हां,
अन्ना आगे क्यों घूम रहा अन्ना?
हे कुठलं ठिकाण आहे सांगा.
हे महाबलीपुरमच्या जवळ असणारे मामल्लापुरम आहे आणि मामल्लापुरममध्ये आपण आता फिरण्यासाठी आलोय. तर आता समुद्राच्या बाजूला असणारे एक मंदिर, ते पाहण्यासाठी आम्ही निघालोय. तर संभाजी महाराज काय या व्हिडिओत येत नाहीत, बाहेर पडत आहेत.
फॉरेन देखील आले, फॉरेन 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 पण आले.
हे ठिकाण पाहण्यासाठी
फॉरेनर पण आले. उड्या फिरवा फिरवा फिरवा.
विचारा.
काय
कुठून आलास ते विचार.
हा विचार English English.
कशाला?
हा
Which country? United States. United States. Yes. Thank you.
माशांचा वास.
Temple temple Mamallapuram.
हो. पाण्याचा प्रवाह कसला आहे? प्रवाह कसला आहे पाण्याचा?
आपली दृष्टी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत समुद्र पाहतच पाहतो. कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी आता
ते असं जाऊ की आपण. या इकडं. पोरग तुमच्याकडं, पोराची फोटो चेक करते.
आता आम्ही प्राचीन मंदिराचं शूटिंग काढतोय, परंतु मंदिराचं नाव आणखी आम्हाला माहीत नाही. आम्ही मंदिर पाहत पाहत पुढे चाललोय. तर इथं बऱ्याच प्राण्यांच्या मूर्ती दिसत आहेत. पुढे काय काय काय
लोक मध्ये आले. मी तर तुम्ही बोला. अहो, हे रस्ता दाखवते असं. हा, नंदी आहे काय? नंदीच आहे.
मंदिर. तर एक महादेवाचं मंदिर आहे, कारण नंदीची संख्या जास्त आहे. तर मंदिराच्या बाजूने तटावरती सर्व नंदी बसलेले आहेत आणि अतिशय प्राचीन असे दगडी मूर्ती आहेत. कोरीव काम अतिशय सुंदर असं आहे. बाजूला समुद्र असल्यामुळं रेती आणि झाडाची घनदाट दाटी हिरवीगार अशी दिसून येते.
त्यात प्रेक्षकांची गर्दी.
भारतातील पर्यटकांसोबतच जगभरातील पर्यटक इथे येत आहेत. आत्ताच काही क्षणापूर्वी आपण काही जणांना विचारलं तर ते अमेरिकेतून, इंग्लंडहून आले होते लोक, स्टेटमधून हे मंदिर पाहण्यासाठी. अशी ही भारताची संस्कृती आहे. अतिशय दर्जेदार आणि उत्तम अशी संस्कृती फक्त भारतातच पाहायला मिळते. बाहेरच्या देशामध्ये संस्कृती आणि भारताची संस्कृती फरक आहे. जगामध्ये भारताची संस्कृती अतिशय प्रसिद्ध आहे. तर तो मंदिर पहा तुम्ही, कोरीव काम का दगडी मंदिर आहे आणि महादेवाचं मंदिर आहे. कोणत्याही प्रकारचं सिमेंट अथवा केमिकल, चुनखडी कुठली वापरलेली नाही आणि दगडी हे कोरीव काम बांधकाम प्रेक्षकांचं मन तृप्त करून देत आहे. आणि वेगवेगळ्या संस्कृतीचे, वेगवेगळ्या समाजाची, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या राज्यातील लोक हे मंदिर पाहण्यासाठी ते वारंवार गर्दी करत असतात. आता तुम्ही पाहताय काही शीख बंधू त्या मूर्तीसमोर वगैरे राहिलेत आणि फोटो सेशन करतायत.
तर कोणाला इथं आल्यानंतर मंदिरामध्ये फोटो घेण्याची इच्छा मनात येते आणि तो फोटो घेतोच. तर मग असं मंदिर पाहण्यासाठी तुम्हीही या मंदिराला आवर्जून भेट द्या, आनंद घ्या आणि आपली संस्कृती जतन करण्यासाठी, तिचं संवर्धन करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि आपल्या तरुण पिढीला, आपल्या मुलांना अशी संस्कृती भारताच्या विविध ठिकाणी असणारी दाखवा, संस्कृतीची ओळख करून द्या. बस इतकंच.
सगळं बघून झाल्यानंतर काही काही म्हणजे भरपूर प्रमाणात असे फोटोज काढले.
आणि हे
त्यानंतर फोटोज काढून झाल्यानंतर आम्ही बाहेरल्या मार्गे जाताना म्हणजे समुद्राकडे जाताना छोटीशी दुकान होती, थोडीशी शॉपिंग केली. हे मंदिर आहे, आतला काही गाभारा दिसत नाही. हे टोपी घेण्याचा प्रयत्न केला पण ही आवडली नाही, घालून ट्राय करून बघितली, दुसरी घेतली.
हे मुंबईपेक्षा जरा दूर आहे.
मुंबईला जरा लांब आहे हो, पाणी असं लांब आहे आणि असं बघायचं.
हा,
मुंबईचा असं लागायचं असं.
हो राजे राजे.
ए बाबा, ए बाबा, ग बस. कसलं भीती दाखवलंय लोक, कसं धाडस करते ते. हा नको रे बाबा. हा ते स्विमिंग टँक मग हात भरा ह्याच्यात मी उतरले.
समुद्र बघून झाल्यानंतर आम्ही जेवायला आलो.
पियुष, वहिनीकडे बा.
गाडीमध्ये बसून दुसऱ्या ठिकाणी जेवायला आलो. तिथे केळीच्या पानावर असं छान असं सादर संगीत जेवण केलं. भूक लागल्यामुळं भरपूर ताव दिला. जेवण करून झाल्यानंतर परत आम्ही एका दुसऱ्या स्पॉटवरती आलो. क्रोकोडाईल पार्क म्हणून आहे. इथं भरपूर प्रमाणात अशा मगरी आहेत. आता आपण जे कासव बघतो.
152 वर्षाचा आहे.
बघा की.
व्हिडिओ घ्यायचं बोलतोय तिथं. हॅलो मन हॅलो कसं
चल घरी नेऊया खायला.
तिकडून बघ आता पलीकडून.
सगळ्यात उठल्या. काय खात असतील पाण्यात?
हा.
हं.
काय काय रे ते? काय आहे ते? फिश काय आहे ते? मोगर आहेत. किती आहेत? मोजले का तू? किती आहेत? अरे बापडे, चार आहेत काय? नीट मोजतो किती आहेत बाबा. फरशीवर हो का? इकडे फरशीवर आहे. जीप कसली लांब काढते. कसलं मोठं सरड आहे ते.
डोळा.
अगो, हल्ला हल्ला. चला बाई, नाही ताप होत तसं.
हो आली, हो, कशी आली
बाबा, हो पाण्यात नाही आले. हो पा पिशो, हो कशी सरपडते.
गाडीने आम्हाला एअरपोर्टवरती सोडलं. यावरून चालताना भीती वाटत होती. चालायची गरज नाही, ते आपण उभारलं की आपोआप वरती जातं, पण पहिल्यांदा उभारल्यामुळं भीती वाटत होती. क्रिश घाबरला नाही, पण मला भीती वाटत होती. मग नंतर आम्ही मेट्रोने स्टेशनला आलो. स्टेशनला आल्यानंतर एक छोटीशी रूम केली. सगळ्यांनी रूम करून तिथं राहिलो आणि सकाळच्या 6ची ट्रेन होती, त्यामुळे 5:30लाच ट्रेनमध्ये बसलो.
फायनली चेन्नई सोडले.
चला, चेन्नई टूर संपलेला आहे. आम्ही सोलापुरात पोहोचलेलो आहोत. अशा तऱ्हेने महाबलीपुरम कंप्लीट झालेलं आहे.
स्टेशन टू
जय नेक्स्ट.